धडगाव तालुक्याला नंदुरबार मुख्यालयाशी जोडणाऱ्या चांदसैली घाटात रविवारी पहाटे मोठ्या प्रमाणात दरड कोसळल्यानं धडगाव ते तळोदा हा घाटमार्ग पूर्णतः बंद झाला आहे. दरड काढण्याचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू असून हे काम साधारण 3 ते 4 दिवस चालण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. सातपुड्यात सतत सुरू असलेल्या पावसामुळे पुन्हा दरड कोसळण्याचा धोका कायम आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना घाटमार्गाने प्रवास टाळण्याचे आवाहन केले आहे. या दरडीमुळे धडगाव या अतिदुर्गम तालुक्याचा नंदुरबार मुख्यालयाशी संपर्क तुटला असून नागरिकांना आता शहादा मार्गे नंदुरबार गाठावे लागत आहे. हा मार्ग सुमारे 105 किलोमीटर लांब असून त्यामुळे वाहनधारकांना अतिरिक्त 45 किलोमीटरचा फेरा मारावा लागत आहे. परिणामी प्रवासाचा वेळ आणि खर्च दोन्ही वाढले आहेत. दरम्यान दिवाळी सणाचा हंगाम सुरू असल्यानं या दरडीमुळे नागरिकांना प्रवासात मोठा त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाकडून अद्याप घाटमार्ग मोकळा करण्यासाठी निश्चित मुदत जाहीर झालेली नाही. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि वाहनधारकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. सततच्या दरडी कोसळून वारंवार घाट रस्ता बंद राहतो, मात्र प्रशासन यावर वरवर ढिगारा हटवून तात्पुरती मलमपट्टी करत असल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाने कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी वाहनधारक करत आहेत. Apala Khabrya news, Nandurbar.